ताई माई अक्का, विचार करा पक्का आणि धनुष्य बाणावर मारा शिक्का. ताई माई अक्का, विचार करा पक्का आणि धनुष्य बाणावर मारा शिक्का. हेमंत आप्पा गोडसे, हेमंत आप्पा गोडसे आपल्या भेटीला येत आहे. आपली निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. ताई माई अक्का, विचोटीचे अधिकृत उमेदवार हेमंत आप्पा गोडसे हे आपल्या भगूरकरांच्या भेटीला येत आहे. प्रमुख उपस्थिती नेते विजय अप्पा करंजकर, देवळाली मतदारसंघाचे आमदार सरोजताई आहिरे.
नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांचा झंझावती प्रचार दौरा भगूर शहरात मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. सदर प्रचार दौऱ्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. रॅली दरम्यान हेमंत गोडसे यांचे ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत तसेच सत्कार करण्यात आला. सदर प्रचार रॅलीत शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर, आमदार सरोज आहिरे, भाजपचे सचिन ठाकरे, राष्ट्रवादीच्या प्रेरणा बलकवडे, विक्रम सोनवणे, मनसेचे शहराध्यक्ष सुमित चव्हाण, माजी नगरसेवक भागवत अरोटे, कैलास भोर, प्रसाद आडके, माजी नगरसेवक प्रमोद घुमरे, संजय शिंदे, उत्तम आहेर, भाऊसाहेब गायकवाड, विश्वनाथ काळे, तानाजी करंजकर आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रचार करत असताना मतदारांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे, असे महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांनी यावेळी सांगितलंय.
Bharatiya Janata party, Shiv Sena, R P I, मनसे, राष्ट्रवादी या महायुतीचे आपल्या सर्वांचे लाडके अधिकृत उमेदवार हेमंत अप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ आज मोठ्या आज दिवस आहे आपला. अक्षय तृतीयाच्या निमित्तानं इथं हा मुहूर्त साधला गेलेला आहे. खऱ्या अर्थानं आपण बघतात का आदरणीय विजू आप्पांचं हे गाव, गोरखनाना बलकवडे आहेत, एकनाथ दादा शेटे आहेत, प्रेरणा ताई आहेत, सर्वच आहेत. मला असं वाटतं की समोर विरोधकच कुठे कोणी येत आहे आणि जर सर्वच मिळून आरपीआय वगैरे विश्वनाथ तात्या आहे, ते सर्वांनी जर ताकद लावली, असे हे चित्र संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे. आणि हे चित्र जर आपण सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून पुढचे आठ दिवस वाहून देऊन काम केलं तर निश्चितच मोठ्या फरकाने हेमंत आप्पाचा विजय हा साकार होणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की पुढचे आठ दिवस हे महत्वाचे आहे. सर्वजण तुम्हाला आवाहन करतो, पण मी सर्व सहकाऱ्यांना आवाहन करतो की सर्वांनी झोकून देऊन पुढच्या काळामध्ये आठ दिवसामध्ये आपल्या आपल्याला दिली जबाबदारी पार पाडावी आणि मोठ्या फरकाने या महायुतीच्या उमेदवाराला मोदीजींच्या हात बळकट करण्यासाठी पाठवावं, एवढंच मी नम्र आवाहन करतो व थांबतो.
शिवसेना भाजप आरपीआय महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांचा भगूरमध्ये अतिशय उत्साही वातावरणात हा आज दौरा पूर्ण झालेला आहे. दौऱ्यात हजारो लोक सहभागी झाले. त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे उपनेते संपर्क प्रमुख विजयजी आप्पा करंजकर असतील, त्याचबरोबर तानाजी आप्पा तानाजी आप्पा करंजकर, सचिनजी ठाकरे, प्रेरणाताई बलकवडे, देवळाली मतदारसंघाचे आमदार सरोजताई आहिरे, त्याचबरोबर सर्व सर्वचे सर्व पदाधिकारी आज या भगूर नगरीमध्ये सहभागी होऊन अतिशय उत्तम असा आणि उत्साही असा दौरा, प्रचार दौरा हा पार पडला.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जन्मभूमी असलेले पुण्यनगरी भगूरमध्ये आज महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल, त्याचबरोबर शिवसेना, मनसे, आर पी आय आणि इतर इतर सर्व मित्र पक्षांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते ते जोमाने आज प्रचाराला लागलेले आहे. प्रचंड चांगला प्रतिसाद हा महायुतीचे उमेदवार श्री हेमंत आप्पा गोडसे यांना मिळत आहे आणि पुढेही हा प्रचार आम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये असेल, शहरी भागांमध्ये मध्ये असेल, जोराने सुरू आहे आणि महायुतीला तसा अतिशय चांगला प्रतिसाद जनतेचा आहे. वीस तारखेला मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती करते की येत्या वीस मेला अनुक्रमांक दोन निशाणी आहे धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून आदरणीय हेमंत आप्पा गोडसे यांना प्रचंड मताधिक्याने आपल्या लोकसभेचे प्रश्न मांडण्यासाठी दिल्लीत पुन्हा एकदा पाठवायचा आहे.
यामध्ये आमदार सरोजताई आहेर, आमचे शिवसेनेचे उपनेते भगूरचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष विजूआप्पा करंजकर, सचिन भाजपचे सचिन ठाकरे, आर पी आयचे विश्वनाथ काळे, सर्वजण या ठिकाणी, तानाजी करंजकर, सर्वजण या ठिकाणी सहभाग घेऊन अतिशय उत्साहामध्ये ही या ठिकाणी ही रॅली निघाली आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा त्या ठिकाणी जाणवला. कारण येणाऱ्या या निवडणुकीमध्ये सर्वांनी ठरवलेले का मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे आणि आपल्या नाशिक लोकसभा ही देखील विकासाच्या मुद्द्यावरती लढली जाणार आहे. आणि गेली दहा वर्षामध्ये जी काय विकास कामं आपण या ठिकाणी केली, निश्चितच त्याची पावती म्हणून लोक निश्चित आपल्याला पुन्हा एकदा संधी देतील असा आपला विश्वास आहे.
महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांना विजयी करण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी कंबर कसली असून गोडसे यांचा विजय निश्चित आहे असं महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलंय.